नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. अजितदादांच्या विधानावरून सुप्रिया सुळे उद्विग्न, म्हणाल्या बहिणीचं प्रेम कमी पडलं. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, बारामतीच्या रणमैदानात आता पवार कुटुंबातच आरोप प्रत्यारोपाच्या फैरी झडत आहेत. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सुनेत्रा पवार यांना निवडून आणण्यासाठी जंगजंग पछाडलं आहे. बायको म्हणाली, अहो हे काम करून द्या तरच करावे लागणार, नाहीतर माझं काही खरं नाही, त्यामुळे माझ्या पत्नीला निवडून द्या असं आवाहन अजित पवार यांनी केलं होतं. त्यावर शरद पवार गटाच्या उमेदवार सुप्रिया सुळे यांनी उद्विग्न उद्गार काढले आहेत. बहिणीचं प्रेम कुठे तरी कमी पडत असेल, दुर्दैवाने सर्वच नात्यात अडकलेले आहेत असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. सुप्रिया सुळे यांनी मीडियाशी संवाद साधताना अजितदादांना चांगले चिमटे काढले. कदाचित बहिणीचं प्रेम कमी पडलं असेल, दुर्दैव आहे की सगळेच नात्यांमध्ये अडकले आहेत. मी पहिला देश, मग राज्य, मग पक्ष आणि मग नाती हे पाहते. मी नात्यांसाठी राजकारणात आले नाही तर मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी आले आहे. दादा असं बोलतात याचा मला आश्चर्य वाटतं, असा टोला सुप्रिया सुळे यांनी लगावला. घटस्फोट होऊन सात महिने झाले. अठरा वर्ष एका संघटनेत आम्ही काम केलं. दादा पालकमंत्री होते, मी या भागाचे लोकप्रतिनिधी म्हणून काम करत होते. तरीही दादा आता बोलतात याचं आश्चर्य आहे. दादांची एक खासियत होती, ती म्हणजे विरोधी पक्षाचे काम करणारा एक कणखर नेता म्हणून दादांकडे राज्य बघत होतं. पण आता ही भाषणं जी कानावर येतात ती खूप आश्चर्यकारक आहेत आश्चर्यकारक आहेत. मला माहिती आहे अजितदादा नाही, असा चिमटाही त्यांनी काढला. पारदर्शक आणि लोकशाही पद्धतीने शांततेच्या मार्गाने मतदान व्हावं. बारामती लोकसभा मतदारसंघात आज पाण्याचा प्रश्न गंभीर आहे आणि आणि मी त्या कामासाठी लागले आहे. लोकांनी विचार, काम आणि मेरिट बघून मतदान करावं असं माझं मत आहे, असंही सुप्रिया सुळे म्हणाल्या. मनसे अध्यक्ष राज ठाकरे बारामतीत सभा घेणार आहे. पहिल्यांदाच अजितदादा आणि राज ठाकरे एका मंचावर येणार आहेत. त्यावरही सुप्रिया सुळे यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली. अतिथी देवो भव, सगळ्यांचं स्वागत होईल. आपल्या मतदारसंघात प्रत्येकाचे स्वागत तुतारी वाजवणारा माणूस करेल, असेही त्यांनी सांगितले. मित्रांनो, अजितदादा आणि सुप्रियाताई यांच्यामध्ये हे जे काही विधान आहे झालेले आहेत याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ, चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला याच चॅनलवरती बघायला भेटतील. भेटूया पुढच्या व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.